भिवापूर तालुक्यातील कारगाव परिसरातील रेल्वे ब्रॉडगेज निर्मितीच्या कामादरम्यान अठ्ठेचाळीस वर्षीय गंगाधर लक्ष्मण निनावे, राहणार कारगाव, हा मजूर हायड्रा मशीनच्या चाकाखाली आल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. घरचा करता धरता व्यक्ती गेल्यामुळे पीडित कुटुंबाची वाताहत होऊ नये यासाठी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा कार्याध्यक्ष रोहित पारवे यांनी पुढाकार घेत कंत्राटी कंपनीच्या माध्यमातून पीडित कुटुंबाला दहा लाख रुपयाची मदत केली आहे. घरातील करता धरता प्रमुख व्यक्ती गेल्यानंतर निर्माण झालेली पोकळी कधीही भरून निघणारी नसली तरी घटनेनंतर केवळ चोवीस तासाच्या आत आर्थिक मदत मिळाल्याने ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त होत आहे. मृत गंगाधर निनावे हे डीव्हीपीएल कंपनी अंतर्गत रेल्वे ब्रॉडगेजच्या निर्माणाधीन कामात मजूर म्हणून कार्यरत होते. रविवारला कारगाव शिवारातील साईटवर हायड्रा मशीनने इलेक्ट्रिक पोल उचलण्याचे काम सुरू असताना मागे उभा असलेला गंगाधर अचानक चाकाखाली आला. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात कंत्राटी कंपनी प्रशासन आणि हायड्रा चालकाच्या चुकीमुळे झाला असून गंगाधरच्या मृत्यूमुळे कुटुंबाची मोठी हानी झाली आहे. पत्नी शशिकला यांच्यावर आलेली जबाबदारी आणि एकोणवीस वर्ष मुलगी पूजा, पंधरा वर्ष मुलगा सौरभ यांचे शिक्षण आणि लग्न, कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा भागविणार असा प्रश्न रोहित पारवे यांनी डीव्हीपीएल कंपनीच्या व्यवस्थापनाला केला. पीडित कुटुंबाला तात्काळ मदत न मिळाल्यास रोखठोक पावित्र्य घेणार असल्याचेही बजावले. दरम्यान कंपनी प्रशासनाने चोवीस तासाच्या आत पीडित कुटुंबाला एकूण दहा लाख रुपयाची आर्थिक मदत केली. रोहित पारवे यांनी सोमवारला स्वतः डीव्हीपीएल कंपनीच्या अधिकाऱ्यांसह मृत गंगाधर यांचे घर गाठले. मृतकाची पत्नी, मुलगी, मुलगा आणि मृतकाच्या आईचे सांत्वन करीत त्यांना धीर दिला. डीव्हीपीएल कंपनीकडून प्राप्त दहा लाख रुपयाचा धनादेश रोहित पारवे यांनी पीडित कुटुंबाला सुपूर्द केला. यावेळी माजी उपसरपंच मिथुन माटे, अनिल दडवे, सरपंच अनिकेत वराडे, ज्ञानकुश लुटे, रमेश खाटीक, रामदास राऊत, कपिल गहुकर, विनोद कुरुटकर, निखिल भोगे, चेतन झलके यांच्यासह ग्रामस्थ आणि कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. सोबतच दहा लाखाच्या धनादेशासोबत इतर शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्याकरिता तात्काळ कार्यवाहीच्या सूचना देखील रोहित पारवे यांनी देत यापुढेही मृतकाच्या कुटुंबाला मदत करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, भिवापूर.